आजचा अभंग आहे. आता मी अनन्य येथे अधिकारी, होईन कोणे परी नेणे देवा. पुराणीचा अर्थ आणिता मनास, होय कासावीस जीव माझा. इंद्रियाचे आम्ही पांगिलो अंकित, त्याच्या रगे चित्त रंगलेसे. एकाचे ही मज न घडे दमन, अवघी नेमून कैसी राखो. तुका म्हणे जरी मोकलीसी आता, तरी मी अनंता वाया गेलो. याचा अर्थ आहे, हे अनंता, मी कोणत्या साधनेने तुमच्या अनन्य भक्तीचा अधिकारी होईल हे मला कळत नाही. भागवतमधील ध्रुव, प्रल्हाद यांची चरित्रे वाचल्यावर माझे चित्त त्यांच्यासारखे कधी होईल या विचाराने मन कासावीस होते. कारण आम्ही इंद्रियाचे अधीन होऊन त्यांना आवडणाऱ्या विषयातच आमचे मन रंगले आहे. माझ्याकडे एकही इंद्रिये दमन करण्याची शक्ती नाही. मग सर्व इंद्रियावर कसे नियंत्रण राखू? तुकाराम महाराज म्हणतात, हे अनंता, तुम्ही जर माझा त्याग केलात तर माझा जन्म वाया गेला असे होईल. हरिभक्तांना कळते की आपले मन आणि इंद्रिये किती प्रबळ आहेत आणि त्यांना श्री भगवान श्रीकृष्णाच्या चरणी क्षणोक्षणी गुंतवून ठेवणे किती कठीण आहे. म्हणूनच भगवंताकडे ते ह्या अभंगातील प्रार्थनेप्रमाणे नम्रपणे विनंती करतात. भगवंताची मायाशक्ती अतिशय प्रबळ आहे याची भगवान श्रीकृष्ण आपल्याला जाणीव करून देतात. दैवी येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेता तरंति ते. अर्थात तीन प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी मायाशक्ती ही अतिशय दुस्तर आहे, परंतु जे मला शरण आले आहेत ते मायेला सहजपणे तरून पलीकडे जातात. त्याचबरोबर मनाला नियंत्रण करणे कसे शक्य आहे याचा उपाय सांगताना भगवान श्रीकृष्ण सांगतात, असंशय महाबाहो मनो दुर्निग्रहम अचलम अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येण च गृह्यते. अर्थात हे महाबाहो कौंतेया, चंचल मनाला संयमित करणे निःसंशय कठीण आहे, पण योग्य अभ्यासाने आणि अनासक्तीद्वारे मनाला वश करणे शक्य आहे. यासाठी अनुभवी हरिभक्तांच्या मार्गदर्शनाखाली राहून भगवंताच्या सेवेमध्ये मन समर्पित करावयास शिकले पाहिजे, अन्यथा आपला मनुष्य जन्म वाया गेल्यासारखे होईल. जय हरी विठ्ठल.